हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 6:30 आणि कस्टमरचा अर्जंट ब्लाऊज शिवायचा होता बघा मला.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे ऑलमोस्ट वाजलेले आहेत 8:45 आणि आज सकाळी सकाळी ब्लाऊज स्टिचिंगला बसले होते. सर कंप्लीट झालेला आहे ब्लाऊज माझा, तर तुम्ही ते बघू शकताय. असं मटका गळा काढलेला आहे आणि साडी ना अशी ग्रीन कलरची आहे, सो त्याला लेस अशी लावलेली आहे. आणि हे नवीन कस्टमर आहे माझ्याकडे आलेलं, तर त्यांना आज अर्जंटमध्ये शिवून पाहिजे होता हा ब्लाऊज. मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की मला हे शिवायचं आहे म्हणून, पण काल झालं असं की दिवसभर लाईटच नव्हती आणि मला पण काम होतं, शेडमध्ये गेले होते वॅक्सिन करायला, त्यामुळे जमलं नाही शिवणं. तर सकाळी रात्री कटिंग करून ठेवलं होता नाही, तर सकाळी स्टिच करून घेतलेला आहे ब्लाऊज आणि हुकं वगैरे लावून कंप्लीट झालेलं आहे. आणि थोडीशी नवीन कस्टमर असले की आपल्याकडे अट्रॅक्शन होण्यासाठी, म्हणजे आपल्याकडे रेग्युलर येण्यासाठी ना आपण थोडेसे बेनिफिट्स करायचे. काही गोष्टी ज्या अशा असतात त्या आपल्या हातामध्ये असतात, त्याला काही पैसे वगैरे खर्च करायला लागत नाहीत. तर मी अशी छानवाली लटकन बनवून दिलेली आहे त्यांना. आता ही 1 मीटरची लेस आणली होती, ते तुकडे राहतात ते असेच पडून जातात तिकडे तिकडे. मग मी काय करते, असे लटकनला वगैरे लावून देते. त्याच्यानं काय होतं, कस्टमरवर थोडंसं आपलं इम्प्रेशन पडतं. तर बघू शकताय, आणि खूप छान झालेले आहेत लटकन असे. व्हिडिओ घ्यायचा होता पण सकाळ सकाळी गडबड होती खूप, त्यामुळे घेतलं नाही. आणि याचा फॉल लावायचा आहे मला आत्ता, जस्ट फॉल लावणार आहे, अजून आणखीन चहा पण घेतलेला नाही आहे. तर ह्याचं जे पीस आहे ना, तर हे पदराच्या साईडला होतं इकडं, आणि याला गोंडे पण आहेत आणि त्यामुळे इकडं मग पिको करता येत नाही. तर नेहमी ना अशीच टीप घालायची, 1 इंचाचा गॅप ठेवायचा किंवा आपली इकडची बॉर्डर बघायची. आता तुम्ही इकडून बघितला तर ह्याची शिलाई तुम्हाला कुठेच दिसणार नाही, कारण ती शिलाई जी आहे ना, तर इथे डिझाईनमध्ये दबली गेलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि असं उठूनच दिसत नाही शिलाई, इतकी छान वाटते, फिनिशिंग येतं. आणि इकडच्या साईडने सुद्धा तुम्ही बघू शकताय, हे बघा, म्हणजे इथे दाखवते तुम्हाला. तर जिथे आपली डिझाईन चालू होते ना, तिथे त्या ह्याला एंडिंगला आपलं हे शिलाई आली पाहिजे, म्हणजे जेणेकरून इकडून पण त्याचं हे दिसत नाही आणि इकडून पण. मग अशी जर आपली कामं जर परफेक्ट असतील ना, तर कस्टमर आपल्याकडे येतातच. तर चला, ह्याला आता एकीकडे चहा ठेवून घेते, पटकन फॉल लावून घेते आणि कस्टमर कधीही येतील. तर याच्यासोबत मला आणखीन एका साडीला फॉल लावायचा आहे, ती पण साडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जास्त वेळ नाही घेत, आता डायरेक्ट जाते फॉल लावायला.
तर याचा फॉल पण मी धुवून इस्त्री करून ठेवलेला आहे इथे.
ब्लाऊज स्टिच करून घेतला, त्यानंतर साड्या पिको फॉल करायला घेतल्या. फॉल सगळ्यांचे अटॅच करून घेतले पटकन, ते काय मी शेअर केलेलं नाही आहे. पटकन हात शिलाई घालायला घेतली. तत्पूर्वी चहा पिणं खूप गरजेचं होतं, कारण सकाळपासून अशीच बसली होती. तर चहा घेतला थोडासा, त्यानंतर हात शिलाई घालायला घेतली. हात शिलाईला ना मी नेहमी अशी पाट घेते आणि पाटावर सुरुवात करते, म्हणजे पाटच घेते खाली. काही काही जण परात घेतात, काही पण घेतात, म्हणजे जे सरफेस छान असतो ना प्लेनवाला तर ते घ्यायचं आणि त्याच्यावर करायचं. तर मी पाटच घेते, त्याच्याने नाही एक तर त्याचं सलमाईटचं लाकूड असल्यामुळे ना सुई जी आहे तर ती कुठे अडकत नाही आणि फास्ट होतं आपली हातशिलाई जी आहे ती. तर एखादा व्हिडिओ ना फुल व्हिडिओ मी बनवेन हातशिलाई किंवा फॉल पिको फॉल कसं करायचं हे, तुम्हाला नक्कीच त्याची हेल्पफुल होईल अशी. तर पटकन ना साड्यांना फॉल लावून घेतले वन बाय वन, अशा तिन्ही साड्यांना फॉल लावून घेतले. आणि कस्टमरची ही जी ग्रीनवाली साडी दिसते तर ती ही आणि त्याचा रेड कलरचा ब्लाऊज होता. तर हे साडी आणि ब्लाऊज मी ना ॲक्च्युली तयार करून ठेवलं होतं, तर ते कस्टमर नेणार होते 10 वाजता. कस्टमर काही केले आलंच नाही, 10 वाजले, 1 वाजले, 2 वाजले, असं करत संध्याकाळ झाली. दुसरा दिवस उजडला, दुसऱ्या दिवशी पण नेलं नाही कस्टमरने, तिसऱ्या दिवशी नेलं. तर काही कस्टमर असे असतात बघा जे आपलं आता मला वाटलं ते 10 वाजता जाणार असतील म्हणून मी गडबडीने सकाळी लवकर उठून शिवायला बसले होते, जसं की तुम्हाला मी शेअर केलंच होतं. आणि ही पिंकवाली आणि जी येलोवाली दिसते ना साडी, तर हे कस्टमर ते आहे तर ते वेळेवर त्याने कपडे घेऊन गेले. पण आमच्या इकडे ना शिलाईचे पैसे जे आहेत तर ते लवकर कोणी देत नाहीत, म्हणजे उधारीवर जाते जास्त करून, कारण की मागचे पैसे पे करतात आणि पुढचे जे असते तर ते उधारीवर जाते. तर अशा पद्धतीने ना मी आज सकाळी सकाळी 11 वाजेपर्यंत 3 साड्या पिको फॉल, 1 ब्लाऊज शिवून घेतला आणि एका ड्रेसला फिटिंग आणि बाही जोडून दिलेली आहे. अशा प्रकारचं माझं आजचं सकाळचं म्हणजे रुटीन जे आहे तर ते होतं. थोडंसं तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सगळं काही शेअर करता येत नाही. व्हिडिओ म्हटलं की ऑन कॅमेरा जेवढं दिसतं ना त्याच्यात डब्बल काम असतं, ते ऑफ कॅमेऱ्याला असतं. तर जवळपास मी 600 ते 600 650पर्यंतचं काम करून घेतलं होतं. त्यानंतर ना आता सकाळ सकाळी ना काहीच काम केलेलं नव्हतं मी, तर दिवसभर माझं कामातच गेला आणि सगळी कामं आवरून घेतली, थोडीशी रेस्ट घेतली आणि संध्याकाळच्या कामांना सुरुवात केली. तर ह्या 3 साड्यांना मी फॉल लावून घेतलेल्या आहेत आता. तर हा वाला ब्लाऊज बघा कस्टमरने नेलाच नाही, मटका गळा काढलेला आणि त्या साडीचं कॉन्ट्रास्टमध्ये लेस लावली होती. साडी ग्रीन होती तर ब्लाऊजला पण ग्रीनच लेस लावलेली आहे. तिन्ही साड्यांना फॉल लावलेले आहेत आणि त्याचे 3 ब्लाऊजसुद्धा तयार केलेले आहेत, हे सुद्धा मी इथे दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर ना घर झाडायला घेतलं, कचरा तर बघू शकताय. शिवणकाम म्हटलं की कचरा जे असतात ना ती बरीच पडतात. तर म्हणताना माझी मशीन जी आहे तर ती आता आत ठेवलेली आहे आणि सगळा कचरा काढून घेतला पटकन. कस्टमरने जे पिंक आणि येलो साडी होती ना ते तर ती नेली. त्यानंतर लादी पुसायला घेतली, लगेच लादी पुसते लगेच, कारण की काय होतं मी शक्यतो लादी ना रात्रीचं पुसते, कारण की सकाळी माझं स्टिचिंगचं काम वगैरे असतं आणि तेवढा वेळ मला कामात देता येतो. आणि काय होतं रात्रीच्या वेळेला ना लादी पुसून घेतली, घर आवरून घेतलं ना सकाळी आपल्यालासुद्धा थोडंसं फ्रेश वाटतं. तर काही जण ह्याला म्हणजे हे पण करतील. तर असो, त्यानंतर आता सध्या तरी आमचा हॉल रिकामा आहे, त्यामुळे खूप मोठा दिसतोय. लवकरच त्यात सोफा पण आणायचा आहे. तर थोडं वॉलपेपरचं काम राहिलेलं आहे, त्यामुळे हॉल थोडा रिकामा आहे. तर आमची हानी इथे बसते नेहमी आणि तिला सांगितलं मी इकडं बस म्हणून, तर ती डायरेक्टली आत गेलेली आहे. आणि सोनूला आमचे पिल्ले झाले तर ती पिल्लांसोबत खेळते आणि तिला पिल्लं पाहिजे असतात. पण मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमची हानी प्रेग्नेंट आहे, पण ती प्रेग्नेंट नाही आहे, ती फेल गेलेलं आहे तिचं प्रेग्नन्सी. तर इथे ना सोनूची पिल्लं कुठं आहेत ती दाखवत आहे. तिला विचारलं ना सोनूचं बाळ कुठं आहे दाखव म्हणून, सगळ्यांच्याकडे शोधते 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 आणि ती बरोबर बाळ कुठं आहे ना तिथे नेते आम्हाला. बघा इथं तुम्हाला बघेल दिसेल आणि किती आनंद तिच्या चेहऱ्यावर आहे बघा. आणि आमची सोनू ना तिला धावून चावायला गेल्यासारखी करते, पण चावत काही नाही आता तरी, सध्या तरी काही चावली नाही, पण कधी चावेल काही सांगता येत नाही. शेवटी ती आई आहे म्हणजे मुलांचं थोडंसं तिला हे असणारच. तर आमच्या सोनूने आता पण 17 जागा बदलल्या असतील ते पिल्लांना घेऊन घेऊन घेऊन. तर असो, त्यानंतर सगळी लादी पुसता पुसता मी गेलेले आतमध्ये ही, कारण की ही आमची गुड्डी जी आहे ना आमच्या हानी, ती सोनूच्या पिल्लांच्या मागेच लागली होती. सोनू ओरडायला लागलेली म्हणताना मी लादी पुसायचं सोडून आत गेले. हे शेवटचा पोर्च राहिलेला हा सुद्धा पुसून घेतला. इथे माझी पिकोची मशीन, वॉशिंग मशीन आणि खुर्च्या वगैरे असतात. तर पटकन ही वाली पण लादी पुसून घेतली. सगळं घर स्वच्छ करून झाल्यानंतर चेहऱ्यावरचा जो आनंद असतो आणि जो मनाला शांती मिळते ना, ती शांती कुठेही मिळत नाही. फक्त एवढंच की लादी पुसल्यानंतर घरात कोणी आलं नाही इतका भयंकर राग येतो ना, कोणी विचारायचं गरज म्हणजे कामच नाही, एवढी मला संताप होतो. कारण की घर खूप मोठं आहे आणि कामं पण म्हणजे तशी होतात, पसारा पण खूप काढतात मुलं वगैरे. तर किचन वगैरे बघू शकताय, किचनवर आणखीन भांडीचा पसारा बघू शकता तुम्ही, कारण तुम्ही बघताय सकाळपासून मी फक्त ब्लाऊजच स्टिच करत होते. तर त्यानंतर ना स्वयंपाक वगैरे करून जेवण वगैरे करून आवरून घेतलं आणि पटकन ना भांडी घासायला घेतली. किचन कट्ट्याचा तुम्ही हाल बघू शकताय ओट्याचा. तर सगळी भांडी आता आवरूनच तुमच्यासोबत भेट. मुलांना पसारा आणि भांडी ह्या दोन गोष्टी सोडल्या ना मला बाकी कोणत्याही गोष्टीचा कंटाळा येत नाही कामं करण्यासाठी. भांडीसुद्धा मी घासून घेते, नाही असं नाही, पण काय होतं ना मुलं खूप खूप भांडी काढतात आणि आमच्या घरामध्ये कोणी म्हणजे नातेवाईक वगैरे आले तर काय विचारायचं कामच नाही, एवढी भांडी पडतात. आम्हीच चौघजण आहे तर एवढी भांडी पडतात म्हणजे नातेवाईकांचे तुम्ही विचार करू शकताय. तर बघा पटकन एवढी सगळी ही किचन कट्ट्याचा हाल बघू शकताय, सगळं जिथल्या तिथं पडलेलं आहे. पटकन किचन ओटा क्लीन करून घेतला, सगळं आवरून घेतलं. त्यानंतरचं जे हे आहे ना लुक तुम्ही बघू शकताय. थोडी थोडी म्हणजे जिथल्या तिथं काय ठेवलेलं नाही, पण किचन कट्ट्यावरची भांडी आणि किचन कट्टा स्वच्छ करून घेतलं, एवढंच केलेलं आहे बस. चला तर आजच्या व्लॉगचा एंड जो आहे इथेच करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन दिसते त्याला क्लिक करा.
व्हिडिओ जर तुम्ही इथेपर्यंत बघितला असाल तर नक्की एक लाईक करा आणि शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन व्लॉगसोबत. तो पण काळजी घ्या स्वतःची.